नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की जून ते ऑक्टोबर महिन्यात खूप जास्त अतिवृष्टी झाली, त्यामुळे राज्य शासनाने एक पॅकेज जाहीर केलं होतं आणि या पॅकेजमध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे हेक्टरी 10,000 रुपये प्रति हेक्टर 10,000 रुपये हे अनुदान रब्बी हंगामाच्या म्हणजे बी बियाणं किंवा खतासाठी हे अनुदान राज्य शासन देणार आहे. हे जे अनुदान आहे मित्रांनो, हे 3 हेक्टरच्या मर्यादेत भेटणार आहे, म्हणजे 30,000 रुपये, जास्तीत जास्त 30,000 रुपये प्रति हेक्टर एवढं अनुदान भेटणार आहे. सो आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो हीच बघणार आहेत की याची सध्या प्रोसेस कुठपर्यंत आलेली किंवा हे अनुदान आपल्याला कधी भेटू शकतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं जे पद्धत आहे ते कृषी विभागामार्फत हे अनुदान देण्यात येणार आहे. आणि यासाठी जे आपले सहाय्यक कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक असतील, हे लोक काय करतात, डेटा कलेक्ट करतात. काही ॲग्रीस्टॅकचा डेटा हा ऑलरेडी त्यांच्याकडे असतो मित्रांनो, म्हणजे जर तुम्ही ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा फार्मर ID वगैरे काढलेला असेल तर त्यांच्याकडे ते रजिस्ट्रेशन असतं. पण सध्या त्यांचं डेटा कलेक्शनचं वगैरे काम चालू होतं. आणि मित्रांनो, हा जो डेटा आहे हा डेटा एका विशिष्ट पोर्टलवर अपलोड केला जातो आणि हा डेटा जेव्हा पोर्टलवर अपलोड होईल तेव्हा कृषी विभाग हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करतं. तर मित्रांनो, सध्या हे जे शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक जे आहेत किंवा बँक अकाउंट जे आहेत ते पोर्टलवर अपडेट करणं चालू आहे. आणि एकदा हे पोर्टलवर अपडेट करणं सुरू झालं की मित्रांनो, म्हणजे पोर्टलवर अपडेट करणं सुरू आहे आणि त्यानंतर सोमवारपासून, म्हणजे सोमवार हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, मुख्यमंत्री महोदय झालं किंवा प्रत्येक जो आमदार किंवा सगळेजण सांगतायत की दिवाळी आधी आम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची, दिवाळी आधी मदत करायची. तर मित्रांनो, याची जी प्रोसेस आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. त्यांचं जे विशिष्ट पोर्टल असते त्याच्यावर ही माहिती भरणं चालू आहे. आणि दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे सोमवारी मित्रांनो हे अनुदान कुठेतरी क्रेडिट करायला सुरुवात होणार आहे. आणि ही जी माहिती मित्रांनो, ही स्पेसिफिक माहिती, खरी माहिती आहे. सो तुम्हाला मी तेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझा हेतू असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत एक खरी माहिती, जेन्युइन माहिती पोहोचावी. सो आपल्याला जर हा व्हिडिओ ऐकून छान वाटत असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.